नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, vidarbhatli sheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आता फवारणी मारतो म्हटलं तुरीला तर बऱ्याचशी अडचणी आणि मजूर वर्ग सापडत नाही. मजूर वर्ग सापडला तर पाणी लांब राहते, पाणी आणण्यासाठी फार कष्ट घ्यावं लागतात. मजूर वर्ग कधीकधी भरमसाठ पैसे सांगतात आणि शेतकऱ्याचं ज्यावेळेस फवारणी करायची आहे त्यावेळेस फवारणी होत नाही. तर अळ्याचा प्रादुर्भाव आता यावेळेस काय झालं की पहिले जास्त ऊन तपलं, हिवाळा हिवबी थंडी जास्त पडली, नंतर एकदम आता ढगाळ वातावरण आणि ढगाळ वातावरण झाल्यानंतर आता अळ्याचा प्रादुर्भाव जास्त झाला. तर आता जर आपण मोठा नंबर असला तर आपण गडी माणसं सांगतो म्हटलं तर भरपूर वेळ लागते त्या गोष्टीला. तसेच आता एक आमचे मित्र आहेत पातूरचे, त्यांनी एक हे आणलेलं आहे, ट्रॅक्टरवरचा जो फवारा आहे त्या स्वरूपात आणलेला आहे. तर त्या संदर्भात आपण त्यांना विचारू की नेमकं याला खर्च किती आला आणि केवढ्यात. अशा पद्धतीनं एकदम तूर चांगली बसलेली आहे, सोयाबीनमधली तूर आहे आणि व्यवस्थित फुलधारणा जी आहे ते चांगल्या पद्धतीनं आहे आता याला. तर आता ट्रॅक्टरवरचा जो फवारा आहे तो आता याला चालू आहे. तर आपण ते आल्यानंतर विचारू की नेमकं किती लिटर पाणी आहे, काय आहे, तर सर्व माहिती त्यांच्याकडून घेऊ आपण. नमस्कार दादा, सुरुवातीला आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव श्याम तुकाराम गाडगे, राहणार पातूर.
मला एक सांगा की हे जे ट्रॅक्टरवरची जे मशीन आता हे फवारणी करता आणलेली आहे तुम्ही, तर हे कुठून आणलेली आहे?
हां, हे मी अकोटवरून खरेदी केलेली आहे.
बरं, तर हे जे टाकी आहे आता हे किती लिटरची टाकी आहे?
याची पाणी क्षमता 200 लिटरची आहे.
200 लिटरची.
200 लिटर.
तर ज्या शेतकऱ्याचा मोठा नंबर असला त्याला परवडते का कोणत्याही शेतकऱ्याला परवडते फवारणी?
असं काही नाही आहे, छोट्या मोठ्या शेतकऱ्यांना सर्वांना परवडते, कारण की याच्यामध्ये पैशाची बचत आणि मेन जे मेहनत लागणारी आहे आणि वेळ लागणार आहे त्याच्यामध्ये बचत होत आहे.
हां, बरं, एक तुम्ही मला एक सांगा की तुम्ही एकराप्रमाणे घेता का या टाकीप्रमाणे घेता?
टाकीप्रमाणे घेतो.
बरं, काय टाकीप्रमाणे घेता तुम्ही?
याचं तशी 400 रुपये टाकी आहे आणि पाणी ओढायचं काम असलं 425 रुपये टाकी आहे.
हां, असं का.
हां,
आणि म्हणजे याच्यातनी ते सिस्टीम आहे का पाणी ओढायची?
हो, पाणी ओढायची सिस्टीम पण आहे.
पाणी ओढायची सिस्टीम आहे.
हां,
सरासरी हे किती रुपयापर्यंत गेलं मग हे तुमचं?
माझं ट्रॅक्टर आणि स्प्रे पंप हे गेलं 360पर्यंत गेलेला आहे.
360पर्यंत सर्व आहे ना?
हो. आणि कृषी विभागामधून जर घेतलं तर याला सबसिडी पण आहे ट्रॅक्टरला आणि ॲथोराईज जर स्प्रे पंप असला मॅन्युफॅक्चरर तर त्याला पण सबसिडी आहे.
हां, बरं. हां, यांनी ऑथोराईजचं कसं काय म्हणजे?
म्हणजे GST bill वगैरे जे आणि आपण अर्ज केलेला असला त्याच्यामध्ये नंबर जर लागला तर ते त्याच्यामध्ये सबसिडी मिळते.
हां, बरं. याच्यानंतर अवांतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकताल की बा आपण जर याच्यात कृषी विद्यापीठमध्ये नंबर लावा लागते का याच्यासाठी?
हां, हो, ऑनलाईन अर्ज करावा लागते, त्याच्यानंतर लॉटरीमध्ये आपला नंबर लागते.
त्याच्या ऑनलाईन तर त्याच्यातून महाग मिळते, म्हणजे स्वस्त मिळते का मग?
त्याच्यामध्ये आपल्याला 1 लाख रुपयापर्यंत सबसिडी मिळते छोट्या ट्रॅक्टरला, 1 ते 1.25 लाख रुपयापर्यंत.
छोटे 1 ते 1.25 लाखापर्यंत सबसिडी मिळते.
हां,
आणि जवळपास एका दिवसातनी किती क्षेत्र घेऊ शकता तुम्ही
एका दिवसामध्ये 50 एकर घेऊ शकतो, एका जवळजवळ जर असलं आणि पाण्याची व्यवस्था असली तर.
शेत? बरं. आणि याला जे आता हे सिस्टीम केलेली आहे, एक मिनटं खाली उतरता का तुम्ही मग? याच्याबद्दल जे आहे हे थोडी शेतकऱ्याला कोणत्या प्रकारे तुम्ही माहिती देऊ शकाल समजा आता हे जे मोटर आहे कसं काय
हां, हा STP pump आहे 50 नंबरचा. याच्यामध्ये पाणी ओढून, इथून पाणी ओढून या नळ्यापर्यंत पाणी पोहोचवते आणि या स्प्रे करते ते.
स्प्रे करते? आणि किती तास घेते हे समजा?
हे तसे तुरीचे जर असले तर 4 तास.
4 तास घेते नाही 2 तास घेते.
हो.
तर हे तुम्हाला मग याच्यातून लागलेलं आहे का कृषी विद्यापीठामधून लागलेलं आहे?
नाही नाही नाही, मी स्वतः खरेदी केलेला आहे, अर्ज केलेला नव्हता.
स्वतः केलं नाही का? काय याच्याबद्दल काय सांगू शकाल, शेतकऱ्याला परवडणारं आहे का हे जसं?
हो, शेतकऱ्याला परवडणार आहे.
अजून नेमकं ट्रॅक्टरनं जे फवारा करू राहिले नेमकं याच्यापासून तुम्हाला काय काय फायदा आहे जसे नेमकं?
म्हणजे औषधी कमी लागते आणि फवारा एक नंबर होते.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, ट्रॅक्टरनं फवारा याच्यासाठी मारावं लागते की कोणत्याच गोष्टीचा त्रास नाही आहे. माणसं सांगा रे, हे कसं आहे, स्वतः पाणी भरून घेते
बरोबर.
आणि कमी खर्चाचं काम आहे. औषधी बी बचत होते आणि एक बी असं झाडाचं पान नाही की ते सुटते म्हणून. एक नंबर फवारा होते यानं.
एक नंबर फवारा होता.
हो, आता 5 वर्ष झाले आपण याचा यूज करू राहिलो ना.
आणि शेतकऱ्या बरोबर आहे, बरोबर. तूर कोणत्या कंपनीची आहे?
तूर हे मारुती आहे.
मारुती आहे सर्व. चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.